तुमचा हेतू चांगला पाहिजे सरपंचाचा, तुम्ही सक्सेसच आहे. हे तुमचं जे जागेचं चाललं होतं ना, ही जागा नावावर करायचं, ते जागा नावावर करायचं. माझ्या दोन गावं आहे माझे, दोन्ही गावात ज्या ठिकाणी मी टाक्या बांधल्या त्या जाग्याचे खोटे कागद मी दिलेले आहे. याच्यात सांगतो, तुम्ही कागद खरा दिला का खोटा दिला हे कोणाला माहिती आहे? वरच्याला माहिती आहे. त्याला काय येशीत बसले तिथं पंख्याखाली, त्याला कागद लागतो फक्त. कळलं का नाही कळलं? वरच्याला काय माहिती आहे तुमचा कागद, आणि ते विचारित बी नाही तुम्हाला. कागद आहे ना, मासिक सभेचे ठराव आहे ना, सही सरपंचाची सही आहे ना, झालं. त्यांना काय घेणं आहे तुमच्या चांगल्या वाईटाशी? मी तुम्हाला चोऱ्या करायला नाही सांगत, नीट लक्षात ठेवा. ती व्यवस्था तुम्हाला चालवायची, हे करावं लागतं साहेब. पण एक बार बार सांगतो, तुमचा हेतू चांगला पाहिजे, त्याच्यात वाईट काय नाही पाहिजे. समाजाच्या कल्याणासाठी ह्या गोष्टी करायच्याच.